वाले शेवटचा 31 गाड्या सुटल्या. गाडा क्रमांक 8 पळतो या मैदानातला आदतचा आणि 8 मध्ये लढा चालू आहे. कोण होणार आठवा बैलगाडी मालक गटपास सेमीला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडीमध्ये पळते सरजा आणि भीमाची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व करंच. गाडा क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून हरवाडी भैरवनाथ प्रसन्न कुमार नैतिक अनिकेत जाधव झिये या गाडीचा 1 नंबर आला. विविध बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. संजय बाबा भोसले एकसळ, सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, मामावाचे जुगलबंदी शिवतर आणि पवारवाडीकरांचा या ठिकाणी उजवीला पळाला सर्जा आणि डावीला पळाला ओळभूमी पवार अनभलवाडीकरांचा भीमा. सुंदर अशी गाडी पळवली करणने या ठिकाणी गाडी सेमीला पात्र.